इथे येण्याची इच्छा काही महिन्यापासून मनामध्ये होती, कारण का इथे जास्त हिरवे साप वळवळतात असं कानावर वारंवार येत होतं. शेवटी आम्ही त्या पद्धतीचे कार्यकर्ते आहोत ज्यांना तुम्ही अगर पाकिस्तानमध्ये जाऊन उभं केलं आणि सांगितलं की इथे भगवा झेंडा लढवा, तर त्याच्यातले आम्ही लोक आहोत. आम्हाला जिथे सगळं काय भगवामय आहे तिथेला जाऊन मजा येत नाही. ते आपलेच लोक आहेत, तिथे जय श्रीराम म्हणून फायदा काय, सगळं काय भगवामय आहे. पण अशा जागी जाऊन हिंदुत्वाचा झेंडा लढवायचा जिथे हे हिरवे साप जास्त वळवळ करतात, हिंदूंना दाबण्याचा प्रयत्न करतात, तिथे जाऊन जरा काही गोष्टी त्यांना कानापर्यंत पोचल्या पाहिजे म्हणून आवर्जून दादांचा आणि दीपक पाटलांचं मी अभिनंदन आणि धन्यवाद केला. धन्यवाद. संधी तरी मिळाली हिशोब चुकते करण्याचे, नाही तर संधी बघत होता, अरे कोणतरी बोलवा, नाहीतरी येऊन मुद्दाम भिवंडीच्या त्या नाक्यावरून उभं राहून दोन गोष्टी सांगणार होतो जरा त्यांना शुक्रवारच्या दिवशी. फार वळवळ वळवळ आहे तुमच्या भिवंडीमध्ये. थोडा काही गोष्टी त्यांना आठवणीत करून द्यायच्या आहेत की आता ही जी वळवळ आहे ना, आता तुम्ही कमी करा. हा तुमचा अब्बाचा पाकिस्तान नाही आता. या राज्यामध्ये या हिंदू समाजाने, महाराष्ट्रातल्या हिंदू समाजाने एक हिंदुत्ववादी विचाराचं सरकार निवडलेलं आहे. आमच्यासारख्या असंख्य भगवाधाऱ्यांना आज सत्तेमध्ये बसवलेलं आहे. म्हणून यापुढे जास्त भिवंडीमध्ये वळवळ केली तर फक्त जरा आमची आठवण करून द्या त्यांना, परत कसं शुक्रवारी त्यांचा गॅस सिलेंडर उभा येतोय आम्ही बघतो, आम्ही बघतो. कारण का ज्या देशात आम्ही राहतो, ज्या राज्यात आम्ही राहतो ते हिंदू राष्ट्र आहे हे कोणी विसरू नये. तुमच्या भिवंडीमध्ये हिंदूची संख्या कमी असली तरी आमच्या देशामध्ये हिंदू 90% राहतात हे या जिहाद्यांनी विसरू नये. हे आठवण करून देण्यासाठी पण आज भिवंडीमध्ये आलेलो आहे. म्हणून माझ्या भिवंडीमध्ये राहणाऱ्या हिंदू समाजाला मी सांगेन, तुम्ही कसलीही चिंता करू नका, घाबरू तर बिलकुल नका, काय चिंता करायची गरज नाही. आम्हालाही बघायचं आहे कसे वळवळ करतात, कसे बाहेर येतात, किती हिंमत दाखवतात, हे आता सरकार म्हणून आम्हाला बघायचं आहे. हे त्यांना ठणकावून सांगण्यासाठी पण तुमच्या भिवंडीमध्ये आलेलो आहे.
खरं म्हटलं तर थोडं जरा अजून 4-5 दिवस दीपक थांबला असता ना तर रोजा चालू होणार होता. वर लवकर बोलवलं मला तू, थोडा पीकवर बोलवायला पाहिजे ना. जेव्हा एकदमच उपरवाल्याची आठवण जास्त येते तेव्हा बोलवायचे होतं, तेव्हा यायला मजा येते यार. तेव्हा कळ काढायची आहे ना आपल्याला, आठवण करून द्यायची आहे. सर्व धर्म समभावाचे जे टेपरेकॉर्डर लावणारे काही कार्टे आपल्या महाराष्ट्रात आहेत, देशात आहेत. गंगा जमुनी तहजीब, भाईचारा ही जी काय नाटकं आम्हाला ऐकवलं जातात, मग गेल्या वर्षीच्या गणेश चतुर्थीच्या वर्षी मिरवणुकीवर जेव्हा आमच्या गणेश भक्तांवर आणि आमच्या गणेश बाप्पाच्या मूर्तीवर जेव्हा दगडी मारली गेली तेव्हा हे सर्व धर्म समभावावाले भडवे गेले कुठे होते हा प्रश्न पण विचारायला आज आलेला आहे. कुठे गेलेले तेव्हा? कशी हिंमत झाली? सर्व धर्म समभाव आहे ना देशात. जो नियम तुमच्या ईद आणि मोहरमच्या मिरवणुकीला लागतो तोच नियम आमच्या गणेश चतुर्थी आणि रामनवमीच्या मिरवणुकीला नाही लागला पाहिजे का? काय वेगळे नियम आहे या देशामध्ये? आमच्यापेक्षा आमच्या दादा वेदिकांनी असंख्य उन्हाळे पावसाळे पाहिले आहेत. दादांनी सांगावं, अशी एक ईदची किंवा मोहरमची मिरवणूक मला सांगावी. आमचे पत्रकार मित्र आहेत समोर, एक अशी ईद आणि मोहरमची मिरवणूक दाखवावी जिथे आमच्या हिंदू समाजाने जाऊन तिथे दगड मारला असेल आणि त्यांना व्यत्यय आणला असेल. एक अशी मिरवणूक दाखवावी, कुठेच भेटणार नाही तुम्हाला, एक पण कानावर येणार नाही. मग जेव्हा आम्ही तुमच्या सगळे नियम पाळतो, तुम्ही जो काय त्या ईद आणि मोहरमच्या वेळी जो काय रस्त्यावर धिंगाणा घालता, कुठलाही नियम पाळत नाही, तेव्हा आम्ही अगर तुम्हाला काही बोलत नाही तर आमच्या गणेश चतुर्थी आणि हनुमान जयंतीच्या वेळी तुम्ही जे काय दगड मारण्याचा जो कार्यक्रम करता आणि जी काय स्वतःची ही ताकद दाखवण्याचा प्रयत्न करता, मी ह्या वर्षी तुम्हाला सांगतो, ह्या वर्षीच्या कुठल्याही हिंदू सणाच्या एक सणावर तुमचा दगड येऊन दे आणि मग महाराष्ट्रामध्ये जो तांडव होतो त्याचाही अनुभव तुमचा पाकिस्तानमध्ये बसलेला जो बाप आहे ना तो घेऊन जाईल. इथून एक कळून जाऊ, एक एक दगड येऊन दे, एक.
काही समजा, धमकी समजा, चेतावणी समजा, काही समजा, तुमच्या जे काही कुराणमध्ये लिहिले ना ते समजा, मला फरक पडत नाही. पण एक दगड येऊन दे. सरकार आमचं आहे, हिंदुत्वादी विचाराचं आहे. या सरकारमध्ये तुमची मस्ती चालणार नाही. या भिवंडीच्या मध्ये तर मुळीच चालणार नाही. माझ्या सर्व समस्त हिंदू समाजाला मी सांगेन, तुम्ही कसलीही चिंता करू नका. हे जास्त अगर गोळा होत असतील ना, आम्हा लोकांना फक्त कळवा. अशा आडवे तिडवे दांडे लागतील ना, मग टायगर बाम लावायला पण जागा राहणार नाही. समजून घ्या. प्रशासनाला पोलिसाला माहिती आहे कोण सत्तेमध्ये आहे. प्रशासनाला पोलिसांना माहिती आहे कोण गृहमंत्री बसलेला आहे. प्रशासनाला पोलिसांना माहिती आहे हिंदुत्वाचा विचाराचा एक मुख्यमंत्री राज्यावर बसलाय. ही नाटकं आता महाराष्ट्रामध्ये चालणार नाही, बिलकुल चालणार नाही. म्हणून या सगळ्या ज्या गोष्टी आहे ना, या लव जिहाद आणि लँड जिहाद, ही भिवंडीमध्ये ही जी वळवळ सुरू आहे, माझ्या बजरंग दल आणि माझ्या विश्व हिंदू परिषद आणि संघाच्या माझ्या सर्वच कार्यकर्त्या सहकार्याने सांगेन, माहिती गोळा करा, जमा करा, आमच्यापर्यंत पोचवा. हीच ती वेळ आहे, हीच ती वेळ आहे ह्यांची मस्ती उतरवण्याची. हीच ती वेळ आहे या जिहादांना एकदाच आपला अब्बा पाकिस्तानमधला दाखवण्याची हीच ती वेळ आहे. तुम्ही आत्ता अगर हार मानलात, आत्ता अगर हिंमत दाखवली नाही, तर मग कधी हिंमत दाखवणार? ज्या या दाढीवाल्यांचे सरकार येईल तेव्हा. ते तर कधी काय येत नाही, आम्ही बसलो इथे. ते काय येणार नाही. कितींदा पण बोंगे वाजवले, 5दा वाजवा, 10दा वाजवा, काही येत नाही. तो का आता ऐकत नाही तुमचं. किती डोंगरवरती करा, काय फरक पडत नाही. असं आहे, काय फरक पडत नाही. आता हा हिंदू समाज महाराष्ट्रातला हा जागा झालेला आहे, त्याला कळलेला आहे. आम्ही अगर एकत्र राहिलो नाही, एकजूट दाखवले नाही, तर हे आमच्या घरात जसं आता मिरवणुकीवर दगड मारतायत आमच्या देवदेवतांवर, उद्या आमच्या घरातली पूजा आम्हाला करायला देणार नाही. हे चित्र हिंदू समाजाच्या समोर आता गेलेलं आहे. हे चांगल्या पद्धतीने जाणीव आहे झाली आहे की हिंदू समाज म्हणून अगर आपण जागे राहिलो नाही तर भिवंडीमध्ये हे लोक आमचं जगणं मुश्किल करून टाकतील हो. कित्येक वर्ष अगोदर तुम्हाला लोकांना भिवंडीकरांना माहिती असेल, काही जुने जाणकार लोक असतील तर, एकदा रजा अकॅडमीचा एक कुठली मोठी मिरवणूक तुमच्या भिवंडीमध्ये निघालेली ना? काय झालेलं त्या मिरवणुकीमध्ये? रजा अकॅडमीच्या दहशतवादी संघटना आहे, विचारा आमच्या पोलीस बांधवांना, डिपार्टमेंटमध्ये त्याची नोंद आहे. दोन आमच्या कर्तबगार पोलिसांना हे लोकांनी मिरवणुकीच्या निमित्ताने मारून टाकलेलं आहे. बरोबर आहे की नाही? ही यांची हिंमत, ही यांच्या करंटेपणा हा यांचा. अहो, यांच्या धर्मासमोर ना कोणालाही मोजत नाही. ज्याला कुठलाही मुस्लिम, मुसलमान, कुठलाही विचारवंताला माझ्या ह्या व्यासपीठावर बोलवा, त्यांना विचारा काय कुराणमध्ये लिहिलंय, इस्लाममध्ये काय लिहिलंय, त्याला माझ्यासमोर बोलायला सांगा. त्यांच्या इस्लाममध्ये लिहिलंय, त्यांच्या त्या देवताच्या शिवाय, त्यांच्या जो काही उपरवाल्याच्या शिवाय दुसरं कोणालाही मोजायचं नाही. या तर तुम्ही मुस्लिम व्हा या मुसलमान व्हा, या तर तुमचं आम्ही धर्मांतर करून घ्या, नाहीतर तुमच्या सगळ्यांची त्यांच्या नजरेत काही किंमत नाही. तुम्ही आणि आम्ही सगळे काफीर आहोत त्यांच्यासाठी, काफीर. या तर तुमचा धर्मांतर करून घ्या, नाहीतर तुम्हाला संपून टाका. हा एक कलमी कार्यक्रम आहे. या गोष्टी तुम्ही कधीतरी कळल्या पाहिजे की आजूबाजूला तुमचा काय धोका आहे. अहो, ताकद दाखवण्याची ही वेळ आहे. सरकार म्हणून, प्रशासन म्हणून अगर तुमच्या बाजूला आम्ही उभे असू आणि हे जिहादी अगर जास्त वळवळ करत असतील, अहो मला आश्चर्य वाटतो. मी आता गाडीत आमच्या काही चर्चा चालू होते, आमचे दीपक पाटील माहिती देतोय, एका हिंदुत्ववादी कार्यकर्त्याला प्रोटेक्शन घ्यायला लागलं, दुसऱ्याला प्रोटेक्शन घ्यायला लागलं. आपण सरकार असताना प्रोटेक्शन घ्यायला लागतं? अहो, आमचं सरकार असताना त्या लोकांना प्रोटेक्शनची मागणी करायला पाहिजे, तर या सरकारचा अर्थ आहे, तर या सरकारचा अर्थ आहे. अहो, आपलं सरकार असताना जर त्यांची दहशत, जिहादांची दहशत असेल तर मग काय आम्ही सरकारमध्ये गोट्या खेळायला बसलोय का? गोट्या घ्यायला बसलो? दाखवा हिंमत, बसलोय ना आम्ही. काय चिंता करता? अरे, आमदार असताना तुम्हाला लोकांना सुखरूप घरी पाठवत होतो. आता तर तुमचा नितेश राणे मंत्री झाला, आता कसली चिंता करता? कसली चिंता करता? आणि आम्ही काय बोलतोय? आम्ही काहीच चुकीचं बोलत नाही, कोणाच्या पोटावर लाथ मारत नाही, कोणाच्या धर्माच्या विरोधात बोलत नाही. आम्ही एवढंच बोलतोय की जो नियम तुम्ही त्यांना लावतात तोच नियम हिंदू समाजाला लावा. की जो नियम हिंदू समाजाला तुम्ही लावताय, आता आमच्या कुठल्याही सणासुदीच्या टायमात वेळी आपल्याला 10च्या नंतर लाऊडस्पीकरला परवानगी मिळते. ते काय 10 वाजून 1 मिनिटं वाजले, वाजला बोंगा आपला, आले आमच्या इकडे बोल विचारायला. ठीक आहे, आम्ही ऐकतो, कुठला नियम पाळाय आम्हाला तोडायचा नाही. या देशामध्ये आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाच संविधान मानतो, हे काही इथे शरिया कानून आम्ही मानत नाही.
एक लक्षात घ्या. मग आम्ही अगर एवढे नियम पाळणारे आहोत, आम्ही कुठलाही नियम तोडण्या अगोदर 10 वेळा विचार करतो. सगळे कायदे आम्ही पाळत असू, तर मग ह्यांचं काय नाटकं, ह्यांची डीजे बीजेची जी चालू असतात त्याचं काय? कुठलीही एक ह्यांची मिरवणूक कधी 10च्या वेळेत कधी संपते का? 12च्या अगोदर यांचे धिंगाणे बंद होतात का? तर मग जो नियम हिंदू तुम्ही सणांना लावता, या सणांना तुम्ही का लावणार नाही? आत्ता लागणार, आत्ता तुम्ही बघा, आता बघा ओरसची त्यांची जी उरुसची मिरवणूक, ईदची मिरवणूक बरोबर 9:55ला कशी बंद होते हे तुम्ही उदाहरण बघा. आता सगळ्या गुंडाळून जायला लागेल, जे काय घातलेलं असतं ते जाऊन दे, महिला आहे ते.
गोरक्षकांना त्रास देतात पोलीस.
थांब जरा, टप्प्याटप्प्याने येतो. नाही तू मुद्दे लिहून दे बाबा, मी तो मुद्दे ऐकून वाचून बोलणार नाही, ते बघतो नंतर.
निवेदन दिलंय साहेब.
म्हणून मी नियम आम्हाला सगळ्यांना समान लावा, आमचं एवढंच म्हणणं आहे. आणि हे लागणार आता. हे देवाभाऊचं सरकार आहे, इथे लाऊडस्पीकर पण अगर जास्त बोंब, जास्त लाऊडस्पीकर जोरात वाजले तर ते कसे लाऊडस्पीकर बंद करायचे ना, तिथे सगळं औषध आमच्याकडे आहे, सगळं औषध आहे. हे उगाच त्या मुल्ला मौलवींची आमच्याला नाटकं इथे सहन करायची नाही. 5 बार बजाव, 5 बार, तर जा ना 10 वाजव वाजव जा तुझ्या पाकिस्तानमध्ये 20 वेळा वाजव, मला काय पडलंय मग तिकडे? वाजव तिथे जाऊन, आमचं काय पडलेलं? आमच्या इथे कोर्टाचा जजमेंट आला आहे ते पहिले पहिले तक्रार जाऊन करायची, नाही वाजले तर हातात काढून तो त्यांच्या हातात तो लाऊडस्पीकर द्यायची आणि त्याला अटक झाली पाहिजे, असा कोर्टाचा नियम आलाय. सगळं स्पष्ट आहे. काल बघा नाशिकमध्ये काय झालं, बघितलं असाल तुम्ही लोक. अनधिकृत मस्जिद होती, आजूबाजूला वाढून पसरून ठेवलेलं सगळं. आमच्या देवाभाऊच्या सरकारने, आमच्या मुख्यमंत्री साहेबांच्या सरकारने आजूबाजूची सगळं घाण काढून टाकले. रडत बसले, बोंबलत बसले, कोण आले नाही त्या, फोन पण कोणी त्यांचा उचलला नसेल. हे सरकार आता तुमचं आहे, लक्षात घ्या. आता जर तुम्ही लोकांनी हिंमत दाखवली नाही, आता अगर हिंदुत्वाचा प्रचार आणि प्रसार आणि हिंदू धर्माचा धाक वाढवला नाही, तर मग नंतर तुम्ही उगाच आम्हाला विचारत बसू नका. गौरक्षकाचा उल्लेख त्यांनी केला. 2014 ते 19 मध्ये आम्ही काय बोलतोय? कायदा पाळा एवढंच बोलतोय, जास्त काय बोलतोय? 2014 ते 19 मध्ये जेव्हा आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते, तेव्हाच त्यांनी एक गौवंश बंदी कायदा आणलाय की नाही? GR आहे माझ्याकडे, GR.
फक्त तो कायदा पाळायचा. ज्या राज्यामध्ये गौ हत्याला अगर बंदी असेल तर कत्तलखाना काय त्यांच्या बापाचा आहे का? हे सगळ्या गोष्टी इथे सतत हे जे काय कत्तलखाने आणि हे सगळे जे काय गौहत्या इथे होत आहे, आमच्या पोलीस प्रशासनाला सांगेन, बाबा तुम्ही आमचेच आहात आता, आम्ही तुमच्या विरोधात नाही. भिवंडीच्या त्या मोर्चाचा उल्लेख तुम्हाला का करून दिला? हे बाबा थांब रे, फोन ठेव रे जरा. त्या मोर्चाचा का तुम्हाला उल्लेख करून दिला? कारण का हे जेव्हा एकत्र येतात तेव्हा तुमच्या युनिफॉर्मकडे पण पाहत नाही, तुम्हालाही मोजत नाही. मग तुम्ही अगर तुमच्या हातात अगर तो कायद्याचा अगर हत्यार असेल, तुम्ही एक पहिले लक्षात घ्या, त्या वर्दी घालण्याच्या अगोदर तुम्ही एक हिंदू आहात हे विसरू नका. पुढे तुम्हाला काहीच सांगण्याची गरज नाही, काहीच सांगण्याची गरज नाही. फक्त तो कायदा पाळा. 100% आमच्या राज्यामध्ये, आमच्या या भिवंडीमध्ये त्या गौवंश हत्या कायदा पाळा. तुम्हाला देवेंद्र फडणवीस साहेबांकडून मी तुम्हाला मेडल मिळवून देतो, हा शब्द तुम्हाला इथे देऊन जातोय भिवंडीमध्ये. आम्ही अभिमानाने फडणवीस साहेबांना सांगेन की साहेब, तुमच्या भिवंडी पोलिसांनी 100% तुम्ही तयार केलेला कायदा पाळलाय, द्या ह्या लोकांना पुरस्कार, आम्ही तुम्हाला मिळवून देतो. आम्ही तुम्हाला पाहिजे त्या गोष्टी ह्या सरकारमधून देतो. सरकार आता आमच्या लोकांचं आहे. म्हणून वारंवार या गोष्टीची आठवण तुम्हाला मी का करून देतोय एक लक्षात ठेवा. आपल्याला काय आता मोर्चे आणि निवेदन देण्याची ही वेळ नाही होती ती त्या महाविकास आघाडीच्या वेळी, आता नाही. आता तुम्ही तेच लोक, आम्ही लोकच सरकारमध्ये आहे. आता अगर निवेदन द्यायला लागलं तर आम्ही काय करायचं? आम्ही का कोणाला उत्तरं द्यायची? तुमच्या सगळ्या हिंदू समाजाच्या आशीर्वादामुळे आमच्यासारखे लोक मंत्री म्हणून आज राज्य सरकारमध्ये बसलेले आहेत. हा श्रेय हिंदू समाजाचा आहे. हे सरकार हिंदू समाजाने निवडून आणलेलं आहे. या गोष्टीची चांगली जाणीव आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आहे. म्हणून हिंदू समाजाचीच सेवा, हिंदू समाजालाच प्राधान्य हे सरकार म्हणून आम्ही देणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. अहो धर्मांतर बघा, तो आता छावा चित्रपट आलाय भाई, कौतुक आमच्या पंतप्रधानांनी केलं. काय केलं आपल्या राजांनी? ज्यांचं आपण मंदिरं बनवतोय, चौधरी आमचे मंदिरं बनवतायत, आमचे छत्रपती शिवाजी महाराज, आमचे धर्मवीर संभाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापन केली. हिंदवी स्वराज.
इस्लामिक आक्रमणाच्या विरोधात केला. कोणीही त्यांच्या फौजमध्ये, त्यांच्या सैन्यामध्ये कोणीही मुसलमान कोण नव्हता. हे उगाच पिपडी वाजवतात, टेप रेकॉर्डर वाजवतात, उगाच नाटकं आहे ती. महाराजांनी, मुघलांनी जे काय इस्लामिक आक्रमण सुरू केलेलं, आमच्या जिजाऊ मातेने त्यांना आशीर्वाद दिला, त्यांना आदेश दिले की हिंदवी स्वराज्याची स्थापना करा, आमच्या हिंदू धर्माला सुरक्षित ठेवा. आणि म्हणून आमच्या शिवरायांनी स्वराज्य स्थापन केला. अहो, आमच्या धर्मवीर संभाजी राजेंचं तर बघा तुम्ही, चित्रपट बघितल्यानंतर आपण किती कडवट असलं पाहिजे ह्याचं उत्तम उदाहरण ते चित्रपट दाखवून देतात. त्यात साधंसं नख अर्ध तुटलं, आपल्या आईची आठवण येते, मम्मी बघा माझं नख तुटलं. अरे, त्या राजाने 40-40 दिवस त्यांचे नख छाटले, त्यांचे डोळे काढले, त्यांची जीभ काढली. तो औरंग्या काय त्यांच्याकडून मागत होता? तो औरंग्या फक्त त्याला एकच त्यांना सांगत होता, अहो तू राजे, तुम्हाला हे कुठलीही वेदना होणार नाही, तुम्ही फक्त तुमचा धर्म बदला, फक्त धर्म बदला सांगायला बोलायला सांगत बोलत होते, फक्त धर्म बदला. आमच्या राजाने 40 दिवस, अहो 4 मिनिटं कोणा लोकांना काही काही हाल सोसायला होत नाही, तो 4 मिनिटं, 4 दिवस, 40 दिवस आमच्या राजाने हाल सोसले, पण आपला धर्म बदलला नाही, इस्लाम स्वीकारला नाही. त्या राजाच्या विचारावर जगणारे आपण पाहिजे. अहो, आपल्या हिंदू धर्मासाठी या राजाने अगर आपलं आयुष्य पणाला लावलं तर तुम्ही हिंदू म्हणून तुमच्या भिवंडीला का वाचू शकत नाही? मी इकडच्या हिंदू समाजाला मला प्रश्न विचारायचा आहे. एवढी मोठी सरकार म्हणून ताकद आज तुमच्या मागे असे आहे, उभी आहे. तुम्ही फक्त तुमच्या संघटित पद्धतीने हिंदू म्हणून, धर्म म्हणून तुम्ही त्याला कवच म्हणून बाहेर निघालं पाहिजे. अहो, आमच्या माता भगिनींना अगर हे लव जिहादच्या नावाने अगर हे अडकवत असतील, तुम्ही फक्त त्यांना त्याचा कार्यक्रम करा, तुम्हाला सुखरूप घरी पोहोचवण्याची जबाबदारी ही ना नितेश राणेची असेल. हा शब्द तुम्हाला मी इथे देऊन जातो. एकाला सोडू नका. जो आमच्या हिंदू माता भगिनींकडे वाकड्या नजरेने पाहत असेल, एकाला सोडायचं नाही त्या कार्ट्यांना. फक्त त्यांचा कार्यक्रम करा. आम्ही बसलो इथे सरकारमध्ये. अहो, हिंदू समाजाच्या संरक्षणासाठी, आमच्या हिंदू माता भगिनींच्या संरक्षणासाठी आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात असलेले सरकार लवकरच एक कडक धर्मांतर विरोधी कायदा आमच्या राज्यामध्ये आणणार आहे.
आमच्याही पोलीस बांधवांना हातामध्ये मग अधिकार मिळणार आहे की हे कुठलेही जिहादी कार्टे कुठल्याही आमच्या हिंदू माता भगिनींकडे अगर वाकड्या नजरेने बघतील तर आमचे पोलीस मग असा काय कार्यक्रम करतील ना, परत कोण कुठल्या दुसऱ्या महिलेकडे बघण्याची हे लोक हिंमत पण करणार नाही, हिंमत पण करणार नाही. मग बघू एकाचे 10 कसे होतात. कारण 10च्या खालती तर थांबवतच नाहीत ना. उगाच ते आमच्या शासकीय योजनेचे फायदे घेत नाही. जरा बघा, प्रशासनाला विचारा एका घरात किती किती गेलेले आहे. इथे आमच्या लाडली बहीण योजनाची जरा दीपकजी आणि तुम्ही माहिती द्या, जिल्हाध्यक्ष माहिती द्या जरा, सुधरा जरा ती यादी. एका घरामध्ये किती फायदे गेलेले आहेत ते जरा यादी तपासा. सरकार आपला यादी सुधारून तुमच्याकडे परत पाठवतो. हिंदू समाजाला जास्तीत जास्त त्या लाडली बहिणाचा फायदा कसा मिळाला पाहिजे यावर जरा लक्ष घाला आणि माझ्या हिंदू बहिणांना त्याचा फायदा मिळवून द्या. हिंदू बहिणींना फायदा मिळवून द्या. उगाच एकाच्या नावाने दोन दोन चार चार ठेवतात आणि सगळ्या जणांना फायदा मिळवून देतात. फायदा घ्यायचा, मोदीजींचा फायदा घ्यायचा, देवेंद्रजींचा फायदा घ्यायचा आणि मतदानाच्या टायमाला नाही हमको हमारा इस्लाम चाहिए. मग ते योजनेचा फॉर्म भरताना इस्लाम आठवत नाही, तेव्हा धर्म आठवत नाही, तेव्हा मग एकदम लगेच तुम्हाला पटापटा पटापटा लिहायचं तेव्हा अरे मोदीजींनी दिलाय. ज्या मोदीजींचा तुम्ही द्वेष करता, ज्या देवेंद्रजींचा, ज्या हिंदुत्ववादी विचाराच्या सरकारचा तुम्ही द्वेष करता, त्याच सरकारच्या पैशावर हे लोक आपलं आयुष्य जगत असतील तर कसले कपाळ करांटी येतो. स्वतःच्या धर्माचे जे होऊ शकले नाही ते बाकीचे काय होणार? म्हणून ह्या सगळ्या गोष्टी ना मी मुद्दामून तुम्हाला सांगायला आलेला आहे. मी काय उगाच हवा भरून जाणार नाही इथून. मला भिवंडीच्या माझ्या हिंदू समाजाला जे इथे असतील आणि जे माझं ऐकत असतील, मला तुम्हाला विश्वास द्यायचा आहे की हे सरकार हिंदुत्ववादी विचाराचं आहे. तुम्ही हिंदू म्हणून माझ्या या भिवंडीमध्ये ताट मानाने तुम्ही जगलाच पाहिजे, हा विश्वास देण्यासाठी मी तुमच्या भिवंडीमध्ये आलो आहे. तुमचा प्रत्येक सण, तुमचा प्रत्येक हिंदू सण हे गाजावाजा करून तुम्ही साजरा करायलाच पाहिजे. यावेळेची नाहीतर तुमच्या गणपती मिरवणुका काढा, मी स्वतः येऊन तिथे उभा राहतो. मला पण बघून दे दगड कुठून येतो ना, मला पण बघून दे कुठल्या कुठल्या मस्जिदीतून कुठला दगड येतो ना, मला पण आजमायचं आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, हे आज जे सरकार आणलंय ते तुमचं आहे, तुमच्या हक्काचं आहे, भगवाधाऱ्यांचं आहे. जो गळ्यात जो भगवा घातलाय ना, त्या विचाराचं हे सरकार मंत्रालयामध्ये बसलंय. या सरकारमध्ये अगर तुम्ही हिंदू म्हणून अगर या भिवंडीमध्ये अगर वाढू शकला नाही, ताकद दाखवू शकला नाही, तर मग तुम्हाला कोणीही नंतर विचारणार नाही, एक लक्षात ठेवा. गेल्या वर्षी हे लोकांनी तुम्हाला ट्रेलर दाखवलाय. गेल्या वर्षी तुमच्या गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीवर, ज्या रस्त्यावर चालणाऱ्या मिरवणुकीवर त्या लोकांनी दगड मारलेला आहे, तो फक्त एक ट्रेलर होता, एक लक्षात ठेवा. या तुम्ही तीच त्यांची अगर हिंमत वाढवून दिली तर उद्या तुमच्या घरातली महाआरती पण तुम्हाला करून देणार नाही, एवढ्या ह्या लोकांमध्ये हिंमत वाढणार. आणि मग तुम्ही विचार कराल की आता आम्ही ह्या भिवंडीमध्ये जगायचं कसं. काय झालं त्या बोरवली नावाच्या बाजूच्या गावामध्ये? काय झालं तिकडे? 100% झालं ना, आपले हिंदू सगळे बाहेर निघाले ना. तुमच्यासारखे डोळे झाकून तिथे बसलेले, तुमच्यासारखे सगळे सहन करत बसले. एक दिवस त्या बोरवलीचं नाव बदलून आता अलशाम करून टाकलेलं ह्या कार्ट्या लोकांनी. जे आलं टाकलंय की नाही माहिती आहे तुम्हाला? अलशाम करून टाकलंय. उद्या मग तुमच्या भिवंडीचं नाव पण काढून ठेवलं असेल, कोणतं तरी अलबाम अलखाम काहीतरी काढून असेल, करून टाकतील मग नामकरण. मग बसा टाळ्या मारत, बसा आमच्या नावाची आठवण करत, बसा विचार करत, अरे तेव्हा अगर दादा वेदिकांचं ऐकलं असतं, तेव्हा नितेश राणेचं ऐकलं असतं आणि हिंदू म्हणून अगर मी जगलो असतो तर आज मी मला हा दिवस पाहायला मिळाला नसता. अहो, ज्या राजाने आपला धर्म सोडला नाही पण यातना पसंत केल्या, त्या राजाने अगर तो त्याग दिला नसता तर आज आपल्या सगळ्यांच्या नावापुढे खान आणि शेख लागलं असतं, हे तुम्ही कधी विसरू नका. त्या लोकांनी जो बलिदान दिला तो बलिदान तरी वाया जायला देऊ नका, नाही तर उगाच त्यांच्या नावाची मंदिरं बांधून त्यांच्यासमोर नतमस्तक होऊ नका. काय फायदा होणार नाही मग यांच्या बलिदानाचा, यांच्या त्यागाचा. कशाला जगले, कशाला लढले, कशाला तुमच्यासाठी एवढ्या मुघलांना अंगावर घेतलं? कारण का तुमच्या आपल्या सगळ्यांचं हिंदू समाजाचं आयुष्य उद्या सुखरूप झालं पाहिजे. हिंदू म्हणून आपण आपल्या देशामध्ये हिमतीने राहिलो पाहिजे, म्हणून आमचे राजे लढले आणि झगडले आणि सगळ्या यातना सहन केल्या. नाही तर नुसतं तो छावा चित्रपट बघायचा, बसले बाजूच्या बसलेल्या बायकोला हे काय किती चांगलं दाखवलं ना, आणि घरी जाऊन झोपायचं, संपला विषय. तेवढाच कार्यक्रम, ते तर कोणी करणार? पण त्या चित्रपटातून जे बोध घेतला पाहिजे तो विचार करा. हिंदू म्हणून आपल्या धर्माकडे येणारा प्रत्येक लढाई तुम्ही जेव्हा हिंदू म्हणून तुम्ही लढाल ना, तर तेव्हा तुम्हाला नितेश राणेला इथे हवा भरून येऊन हवा भरण्याची काही गरज बसणार नाही.
कोणीही तुमच्या हिंदू सणांकडे वाकड्या नजरांनी बघणार नाही. तुम्ही सांगा हो, किती कोणाची हिंमत असली तरी कोणी वाकड्या नजरेने बघू शकतं का त्यांच्या उरूस आणि ईदच्या मिरवणुकीकडे? बघू शकता का? केला ना त्या लोकांनी त्यांचा धाक तयार, भीती निर्माण केली ना, अरे नको रे बाबा, एकाला दगड मारले ना हे लोक जिवंत ठेवणार नाही. ही प्रतिमा तयार केली ना धर्मासाठी. तो हिंदू धर्माची ज्या दिवशी त्या त्या पद्धतीचे ज्या दिवशी तुम्ही हिंदू धर्मासाठी प्रतिमा तयार कराल ना, तेव्हा तुम्हाला ना गळ्यात पण हा भगवा घालण्याची गरज भासणार नाही आणि कधीही आपल्या देवी देवतांकडे दगड मारण्याची कोणाची हिंमत होणार नाही. आणि म्हणून ह्या निमित्ताने मी जे काय भिवंडीमध्ये आलोय, मी दादांना सांगेन की आता ग्रामीणमध्ये घेतलं ना, पुढच्या जरा शहरामध्ये घ्या, शहरामध्ये घ्या आणि थोडं जरा आवडतीच्या ठिकाणी घ्या, ते समोर दिसलं पाहिजे असं है ना, समोर असं असलं पाहिजे, बोंगे बिंगे वाजले पाहिजे जरा, अशा मजाच्या ठिकाणी घ्या दादा, थोडं मजा येईल, जेणेकरून ह्याला कळलं पाहिजे काही गोष्टी. आम्हाला महाराष्ट्राचा कायदा आणि सुव्यवस्था तोडायचा नाही, खराब बिलकुल आम्ही सरकारमध्ये आहे, पण हिंदू समाजाला, हिंदू समाजाने जे सरकार निवडून आणलंय तो माझ्या भिवंडीतला हिंदू समाज हा ताटाने जगलाच पाहिजे, हा संदेश देण्यासाठी मी आज आवर्जून इथे आलेलो आहे. परत एकदा जे जे दोन मानकरी ज्यांना ज्यांना हे पुरस्कार दिलेले आहेत, दीपक आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांना या पुरस्कार वितरणासाठी आणि अशा पद्धतीचे चांगले कार्यक्रम घेण्यासाठी मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. खिशातले जरा मोबाईल काढा आणि टॉर्च ऑन करा, जरा वाजून द्या आपले पण बोंगे जोरात. काढा टॉर्च, स्वतःचाच काढा, काढा बाहेर, सगळ्यांनी काढलं तर बरोबर होईल जरा. बोला जय जय श्रीराम, बोला जय जय श्रीराम, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय जय श्रीराम. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Nitesh Rane आगे बढ़ो, Nitesh Rane आगे बढ़ो.
धन्यवाद सन्माननीय मंत्री महोदय. कृपया कोणीही या जागेवर जाऊ नये, अध्यक्षीय भाषण आहे. तत्पूर्वी आजच्या या भारतमाता युवा प्रतिष्ठान.